नमस्कार. दिवसभरात 313 धावा आणि 15 बळी. नाही, आपण वानखेडे किंवा अहमदाबादच्या खेळपट्टीबद्दल बोलत नाही आहे. ही सिडनी क्रिकेट ग्राउंडची खेळपट्टी आहे. स्पोर्टी खेळपट्टी असं तिला म्हटलं जातं. जेव्हा भारताबाहेर जेव्हा असे सामने होतात आणि 2 आणि 3 दिवसात निकाली व्हायची शक्यता जेव्हा असते, मग साऊथ आफ्रिका असो, इंग्लंड असो, ऑस्ट्रेलिया असो, भारतातल्या खेळपट्ट्यांना मात्र कायमच नावं ठेवली जातात. फिरकीला पोषक खेळपट्ट्या तयार केल्या जातात किंवा असतात म्हणून, आणि 3-4 दिवसात जेव्हा सामने संपतात तेव्हा असू द्या. बॉर्डर गावस्कर ट्रॉफी अतिशय आता क्लायमॅक्स पॉईंटला येऊन पोचलेली आहे. 5 सामन्यांची मालिका आहे, सगळ्यांना माहिती आहे. भारत 2-1 मागे, अगदी चरमसीमेवर आहे आता उत्कंठा सगळ्यांची. पाचव्या कसोटीच्या दुसऱ्या दिवशी भारत 145 धावांनी पुढे आहे आणि अजून त्यांचे 4 गडी बाद व्हायचे बाकी आहेत. जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर खेळतायत. त्याच्यानंतर बुमराह, सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा बाकी आहेत फक्त. त्याच्या आधी भारताने सुद्धा चमत्कारच केला म्हणावं लागेल. पहिला डाव भारताचा फक्त 185 धावात संपला होता पहिल्या दिवशी, 72.3 षटकात. आपण सगळेजण खूपच नाराज होतो. भारतीय खेळाडूंना नेहमीप्रमाणे सगळं ट्रोल केलं जात होतं, शिव्यांची लाखोली वाहत होते सगळे कट्टर क्रिकेटप्रेमी आपले भारताच्या नेहमीप्रमाणे. यांनी निवृत्त व्हावं, त्यांनी निवृत्त व्हावं, सगळं चाललंच होतं. बुमराशिवाय कोणी खेळत नाही, यशस्वी जयस्वाल नाही खेळला तर काहीच होत नाही, पंत नाही खेळला तर काहीच होत नाही. थोडंफार तसंच झालं. पहिल्या डावात पंतनी अतिशय सावधपणे खेळत 40 धावा केल्या होत्या, जडेजानी 26 आणि बुमरानी 22 धावा केल्यामुळे केवळ आपण 185च्या मजल गाठू शकलो होतो. गिलनी 20 धावा केल्या होत्या, बाकी सगळे फलंदाज अपयशी ठरले होते. सगळ्यांना माहितीच आहे रोहित शर्मा खेळत नाही आहे ही कसोटी. आपण सामन्याच्या आदल्या दिवशी बोललो होतो त्याच्याप्रमाणेच रोहित शर्मानी सांगितलं. दुसऱ्या दिवशी त्यांनी उपहाराला मुलाखत देऊन स्टारला सगळं स्पष्ट केलं की बाबा मी काही रिटायर वगैरे झालेलो नाही, मी फक्त एवढा सामन्यापुरता विचार केलेला आहे आणि माझा फॉर्म नसल्यामुळे मला काही ते बरोबर वाटे ना संघात जागा अडवून ठेवणं, म्हणून मी कर्णधार असलो तरी बाहेर बसलेलो आहे. तर विदाऊट रोहित शर्मा ज्याला आपण संघात घेण्यासाठी खूप आतुर होतो, त्या गिलनी पहिल्या डावात 20च धावा केल्या, दुसऱ्या डावातही तो 15-20च्या आतच आऊट झाला. तर असो, आपण परत पहिल्या पॉईंटकडे येऊया. 145 धावांनी पुढे भारत. पहिल्या डावात भारताने अतिशय गोलंदाजांनी अतिशय जोरदार कामगिरी करून ऑस्ट्रेलियाला केवळ 181 धावात बाद केलं. पहिल्या दिवस अखेर धावसंख्या होती भारताची सर्वबाद 185 आणि ऑस्ट्रेलियाची 1 बाद 9. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी भारताने केवळ 51 षटकात ऑस्ट्रेलियाचा डाव संपवला.
वेबस्टर त्यांचा पदार्पणातच अतिशय चांगला खेळत त्यांनी 57 धावा केल्या. स्मिथनी 33 धावा केल्या आणि नवीन कॉन्स्टास जो त्यांचा वीरेंद्र सेहवाग किंवा पंत म्हणावं लागेल त्यांनी 23 धावा केल्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बुमराला अतिशय चांगली साथ मिळाली, सिराजची साथ मिळाली, नितीश कुमारची साथ मिळाली, प्रसिद्ध कृष्णांनी अतिशय महत्त्वाचे 3 बळी घेतले. त्याच्यामुळे ऑस्ट्रेलियाविरुद्ध 4 धावांची आघाडी घेता आली आणि मुख्य म्हणजे 4 धावांपेक्षा सुद्धा ऑस्ट्रेलियाला थोडंसं नामोहरम केलं, ऑस्ट्रेलियाला थोडं खांदे पडायची वेळ आली आणि भारत असा थोडंसं वर्चस्व दाखवता आलं भारताला. त्याच्यामुळे ऑस्ट्रेलिया दुसऱ्या डावात अतिशय खाली मान घालून खेळत होतं. सुरुवातीला अजिबात त्यांचा जोश नव्हता, नेहमीची लढाऊवृत्ती नव्हती, कारण त्यांना अजिबात अपेक्षा नव्हती 181 धावात आपला खुर्दा होईल. सिराजने 42 धावात 3 बळी घेतले. त्याच्यात वेबस्टर होता मेन, स्मिथ होता आणि कॅरी होते. तिघांनी सगळ्यात जास्त धावसंख्या केल्या, त्या तिघांनाही सिराजनी बाद केलं. ख्वाजाला पहिल्याच दिवशी शेवटच्या चेंडूवर कॉन्स्टन्सनी बुमराला उचकवल्यामुळे शेवटच्या चेंडूवर बुमरानी बाद केलं होतं ख्वाजाला. 1 बाद 9 अशी धावसंख्या होती. आणि सकाळी लबुशेनला सुरुवातीलाच बाद केलं, अतिशय धोकादायक लबुशेन, मागच्या कसोटीत त्यांनीच आपल्याला खूप त्रास दिला होता. कॉन्स्टास आणि हेडला सिराजनी एकाच षटकात चालतं केलं 4 धावांवर. हेड जो नेहमी आपल्यासाठी हेडेक होतो, डोकेदुखी होतो, तो चालला नाही. प्रसिद्ध कृष्णाने अतिशय 3 महत्त्वाच्या विकेट घेतल्या आत्ताच सांगितल्याप्रमाणे. चुकून मी सिराज म्हणालो मगाशी. प्रसिद्ध कृष्णाने अतिशय महत्त्वाचे विकेट घेतल्या. त्या पदार्पणवीर तो वेबस्टर 57 धावांवर, स्मिथ 33 धावांवर आणि कॅरी 21 धावांवर. आणि नंतर नितीश कुमारची साथ मिळून 2 गडी बाद झाले. शेवटच्या बोलांडला जे की दोन्ही डावात अतिशय मेलबोर्न कसोटीत चांगली भागीदारी केली होती लायनबरोबर बॉलंडनी, तर त्याला सिराजनी बाद करत डाव संपवला 181 धावांवर केवळ 51 षटकात ऑस्ट्रेलियाचा. आणि नंतर भारताने अतिशय रुबाबात सुरुवात केली. पहिल्या षटकात स्टार्कच्या 16 धावा वसूल केल्या 4 चौकारांसह यशस्वी जयस्वालनी. सलामीची जोडी अतिशय जोरात चालू होती, साधारण 42-45च्या आसपास, पण राहुल बाद झाल्यावर मात्र जरा पडझड झाली भारताची. विराट 8-9 डावात, 9व्या डावात आठव्यांदा आउटसाईड the off stump बाद झाला. त्याच्यावर भरपूर चर्चा होत राहील. आता 6 महिने जवळजवळ दौरा नाही भारताचा, कसोटी सामना नाही, इंग्लंडला जायचं आहे. इंग्लंडला त्याला नेलं जाईल की नाही, कदाचित त्याच्या आधी IPL आणि वन डेमध्ये खेळल्यामुळे परत विराटची जोरदार हवा होईल आणि इंग्लंडला जाईल. इंग्लंडला तो याच्यापेक्षा यशस्वी ठरेल असं आपण आशा करूया. तर विराटनी जणू काही स्लिप फिल्डरला प्रॅक्टिस दिल्यासारखे परत एकदा आऊट झाला. एक चौकार मारून जोरदार सुरुवात केली होती त्यांनी, पण ते अल्पजीवीस ठरले त्या आशा नेहमीप्रमाणे. एक शतक असल्यामुळे त्याची जरा धावसंख्या सरासरी खूप बरी आहे रोहित शर्मापेक्षा. रोहित शर्मा सगळ्यांनाच माहिती आहे, 6च्या सरासरीने धावा केल्या मागच्या 3 कसोटीत, पहिल्या कसोटीत नव्हता रोहित. तर अतिशय काटेकी टक्कर आहे. भारताला चिंतेची एकच बाब आहे की उपहारानंतर बुमराह बॉलिंग टाकू शकला नाही. उपहारानंतर केवळ एकच षटक टाकल्यावर तो बाहेर गेला. सिडनी मैदानाच्याच नाही तर सिडनी क्रिकेट स्टेडियमच्या कॅम्पसच्या बाहेर जाऊन स्कॅन करण्यासाठी त्याला हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. आणि प्रसिद्ध कृष्णांनी नंतर पत्रकार परिषदेत सांगितल्याप्रमाणे त्याला बॅक स्पॅझमचा त्रास होत होता, जास्त काही काळजीचं कारण नाही आहे. उद्या गरज पडली तर बुमराह बॅटिंग करेल. बॅटिंग करताना त्याला कितपत त्रास होतो, तो नंतर गोलंदाजी करू शकेल की नाही ते उद्या सकाळी थोडंसं त्यांनी वॉर्मअप प्रॅक्टिस वगैरे केल्यावरच समजेल. तर दुसऱ्या डावात बुमराह नसेल आणि भारताला जर 180, 85 किंवा 200 आणि त्याच्यावरती जर धावसंख्येची आघाडी घेता आली नाही किंवा विजयाचं लक्ष जे ऑस्ट्रेलियाला द्यायचं आहे ते आत्ता आपलं 145 आहे आणि 4च गडी बाद व्हायचे बाकी आहेत, 4 तळाचे फलंदाज बाद व्हायचे बाकी आहेत. जडेजा ज्यांनी एकदा अतिशय सुरेख 77 धावा केल्या होत्या, तो अतिशय सावध खेळतोय. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या खेळाचं वैशिष्ट्य सांगायचं राहिलं, लास्ट अँड बेस्ट आजचा मुद्दा ऋषभ पंत, त्याच्याविषयी बोलावं तितकंच कमी आहे. Maverick Rishabh Pant match winner आपला, आपण अतिशय अपेक्षा ठेवतो त्याच्याकडनं, प्रचंड अपेक्षा ठेवतो. त्याच्यामुळे तो जेव्हा आक्रमक फटका खेळून बाद होतो तेव्हा त्याच्यावर बेजबाबदारपणाचा शिक्का बसतो. पण या ऋषभ पंतनी आज दुसऱ्या डावात अतिशय तुफान फलंदाजी केली. केवळ 31 चेंडूत 61 धावा केल्या त्यांनी. त्याच्यात तब्बल 6 चौकार आणि तब्बल 4 षटकारांचा समावेश होता. तर ऋषभ पंतनी पूर्णपणे पारडा आपल्या बाजूने फिरवला. ऋषभ पंत फलंदाजीला 3 बाद 59 या धावसंख्येवर आला आणि ऋषभ पंत जेव्हा 9व्या ओव्हरमध्ये साधारण 3 बाद 59 भारताची धावसंख्या होती. ऋषभ पंत जेव्हा 9 षटकानंतर जेव्हा 61 धावांवर बाद होऊन गेला तेव्हा भारताची धावसंख्या 5 बाद 124 अशी होती. तर त्यातली 65 धावांच्या भागीदारीत ऋषभ पंतच्या 61 होत्या आणि जडेजाच्या 2 होत्या. तर ऋषभ पंतनी अतिशय जोरदार फलंदाजी केली. सुरुवातीला जसे 4 चौकार ठोकले यशस्वी जयस्वालनी पहिल्या षटकात, ऋषभ पंतनी स्टार्कला मिडविकेटला दोनदा प्रेक्षकात भिरकवून दिलं. फलंदाजीला जेव्हा आला तेव्हा यशस्वी जयस्वाल, राहुल आणि विराट बाद झालेला होता. फलंदाजीला आल्याबरोबर पहिल्याच चेंडूवर त्यांनी 3 बाद 59 या धावसंख्येवर असताना पहिल्याच चेंडूवर पुढे सरसावत बोलांडला साईड स्क्रीनवर भिरकावून दिलं षटकारासाठी. तर ऋषभ पंतनी आपल्या या विजयाच्या शक्यता निर्माण केलेल्या आहेत जोरदार खेळीमुळे. तर आता हे शेपूट किती वळवळतंय बघायचं भारताचं. 40-50 जर धावा खरोखरच त्यांना याच्यात ॲड करता आल्या, भर घालता आली, कसं तरी करून 185, 90, 195, 200च्या वर जर गेलं तर ऑस्ट्रेलिया निश्चितच तो मनोधैर्यावर निश्चितच परिणाम करणारा आकडा असेल 200च्या पुढे चेस करायच्या म्हणजे पाठलाग करून जिंकायचं म्हणजे चौथ्या डावात, कारण सिडनीची खेळपट्टी अजूनही जलदगती गोलंदाजांना अतिशय सुरेख साथ देते. आपली थोडीशी निवड अशी चुकली की वॉशिंग्टन सुंदरच्या अष्टपैलुत्वाकडे बघून आपण फलंदाजीकडे बघून त्याला खेळायला घेतलं, तर त्याला उद्या ते सिद्ध करावं लागेल सकाळी की त्याच्या फलंदाजीचा खरोखरच फायदा होतो की नाही. नाहीतर नितीश राणाला घ्यावा असं बऱ्याच जणांचं मत होतं, कारण सिडनीची खेळपट्टी पारंपरिक खेळपट्टी वर्षानुवर्षे चौथ्या आणि पाचव्या दिवशी स्पिनर्सला मंदगती गोलंदाजांना फिरकीला साथ देते. पण हा सामनाच मुळात उद्या तिसऱ्या दिवशी संपायची जोरदार शक्यता निर्माण झालेली आहे. चौथ्या पाचव्या दिवशी हा सामना चालणारच नाही आहे. पण बघूया ज्यांना आपण ऑलराऊंडर म्हणतो ते किती खेळतायत. बुमरानी पहिल्या डावात अतिशय जोरदार दणादण 22 धावा चोपल्या होत्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बुमरा फिट राहील, दिवसभर 2 सत्र तरी गोलंदाजी करू शकेल अशी आपण अपेक्षा ठेवूया. आणि ही काटेकी टक्कर जी अगदी क्लायमॅक्स पॉईंटवर आलेली आता, बॉर्डर गावस्कर ट्रॉफी भारत राखतो का ऑस्ट्रेलिया 10 वर्षानंतर ऑस्ट्रेलियात परत बॉर्डर गावस्कर ट्रॉफीवर कब्जा करतं, ते आपल्याला उद्या सामन्याच्या तिसऱ्या दिवशी सिडनी क्रिकेट ग्राउंडवर बघायला मिळेल. सकाळी 5 वाजता भारतीय वेळेनुसार सामना होतो, साधारण 12:30पर्यंत चालतो. तर किती वेळ हा उद्या सामना चालतोय बघूया. 9 वर्षात त्याच्यामुळे आपोआपच सगळ्यांना कट्टर क्रिकेट शौकीनांना लवकर उठायची सवय लागली, पण 3 दिवसातच ही सवय संपायची वेळ येते की काय अशी परिस्थिती आलेली आहे सिडनीच्या खेळपट्टीवर. तर बघूया आपण काय होतं आहे. Let us hope India wins narrowly का होईना, पण भारत एकतर्फी होऊन देणार नाही ही लढत, कारण आपल्याकडे जसा ऋषभ पंत आहे त्यांच्याकडे सुरुवातीला सहवागसारखा कॉन्स्टास आहे आणि खाली ट्रॅव्हिस हेड आहे. मधनं मधनं स्मिथ पण वाकडा तिकडा उभा राहून कसाही खेळून तो कसंही करून 10,000च्या जवळपास पोचलेला आहे कसोटी क्रिकेटमध्ये. तर बघूया, अतिशय उत्कंठावर्धक दिवस आपली वाट पाहतोय. अतिशय at the end of the very enthralling and riveting day's cricket, India are 145 ahead with 4 wickets in hand. Let us hope for the best. Let us hope for very tight finish. Goodbye. Thank you for watching. See you again.